दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होवुया या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या राज्यातल्या बदलापुरात एक बाल लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि सारं समाजमन शून्य झालं आणि एका शाळेपुरती मर्यादित वाटत असलेली घटना कालांतरानं राज्यातल्या अनेक भागात घडते. आपल्या धुळे जिल्ह्यातही आणि अनेक भागात जनजागृती करण्याची आवश्यकता निर्माण झाली. खरं म्हणजे शासन प्रशासन त्यांच्या पातळीवर सतर्क होऊन उपाययोजना, वेगवेगळ्या उपक्रम राबवण्याची भूमिका शासनाने स्वीकारली. हे जरी असलं तरी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जनजागृती ही आवश्यक आहे आणि हीच जनजागृती प्रामाणिकपणानं करण्याच्या भावनेतून सिटी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहोत चला सजग होवुया. या कार्यक्रमात आज आपल्या समवेत या ठिकाणी सहभागी झालेत धुळे जिल्ह्यातील लोकप्रिय बालरोगतज्ञ तथा माऊली हॉस्पिटलचे संचालक सन्माननीय डॉक्टर दादाभाई पाटील सर.
नमस्कार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राध्यापक फरीदा खान मॅडम या देखील उपस्थित आहेत. त्यांचंही आपण मनापासून स्वागत करूया. खरं म्हणजे शाळा हे विद्येचं ज्ञानमंदिर आणि याच ज्ञानमंदिरात अपप्रवृत्ती विकृतीने शिरकाव करावा आणि सारंच ज्ञानमंदिर त्याच्यातले घटक आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहावेत, ही बाब अत्यंत सुसंस्कृत महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालायला लावणारी आहे, तितकीच अंतर्मुख करणारी आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे की ज्या शाळेत आपली चिमुकली बालकांनी संस्काराचे धडे गिरवावेत, शिक्षण घ्यावं, त्याच शाळेत त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो.
त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण व्हावा आणि अत्यंत पवित्रपणानं पूजले जाणारे, आदराच्या स्थानी असलेले गुरुजी असतील, शाळेतले विविध घटक असतील, हे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहावेत. मला वाटतं ही बाब अत्यंत चुकीच्या दिशेने घेऊन जाणारी. म्हणूनच आपण आज बाललैंगिक अत्याचार, शाळांमधील बालकांची सुरक्षितता या सगळ्या विषयांवर मान्यवरांशी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम मी डॉक्टर दादाभाई पाटील सरांशी संवाद साधेल. सर, आपण बदलापूरची एक घटना ऐकली, पण अनेक घटना आहेत जिथे बालक सुरक्षित नाहीत. काय सांगणार आपण?
सर्वात महत्त्वाचं जी घटना घडली ती अत्यंत वेदनादायी आणि वाईट घटना आहे. त्या 4 वर्षाच्या चिमुरडीला, जिला काही कळत नाही, जिचं खेळण्याचं बाळगण्याचं वय आहे, तिच्यावर असा अत्याचार होणं हे अतिशय दुर्दैवी आहे. मला असं वाटतं की आपण आपल्या पालक या लेवलला आपल्या मुलगा मुलगी हा भेदभाव न करता त्यांना त्यांचे शरीर हे आपली प्रायव्हेट पर्सनल प्रॉपर्टी आहे. स्वतःचं शरीर त्या बालकाला पूर्ण हक्क आहे की त्याचं शरीर त्याने कुणाला दाखवायचं, कुणा त्याला टच केला पाहिजे, याचा त्याला अधिकार आहे. जे आपण स्विमिंग सूट जी संकल्पना आहे, म्हणजे आपलं लिप असेल, चेस्ट असेल, लघवीची जागा आणि बॅक बटक्स असतील, तर या ठिकाणी आईच्या व्यतिरिक्त कोणी हात लावू नये, लावू देऊ नये. इवन घरातली दुसरी कोणी पुरुष मंडळी असेल तर त्यांनीसुद्धा या गोष्टी समजून घ्याव्यात. आणि जर का असं काही घडत असेल तर आपण आपल्या मुलीवर विश्वास ठेवावा आणि त्या गोष्टीची सहनिशा करावी. ही प्रत्येक आईवडिलांची आणि आजी आजोबांची जबाबदारी आहे की माझं बाळ, माझी नात, माझं बालक सुरक्षित आहे याची काळजी प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने घ्यावी असं मला वाटतंय.
खरं म्हणजे लहान बालक यांना फार काही कळत नसतं, त्यांचं खेळण्या बागडण्याचं वय असतं आणि अशा परिस्थितीत म्हणून बालकांना कशा पद्धतीने खरंच बालकांनाही जागृत करण्याची आवश्यकता आणि गरज आता निर्माण झाली का? आपल्याला वाटतं कशा पद्धतीने जागृती बालकांमध्ये आवश्यक आहे? लहान असतील, मोठ्या असतील, किशोरावस्थेतल्या मुली असतील.
मला असं वाटतं, की लहान मुलं ही अगदी निरागस असतात. त्यांना असं वाटतं, की आपल्याला कोणी स्पर्श केला म्हणजे लाडाच्या भावनेतून किंवा प्रेमाच्या भावनेतून केलेला आहे हेच वाटत असतं. पण सध्या बालक हा एक घटक असा आहे, की जे अत्याचार करून घेण्यासाठी सर्वांना सोयीस्कर आहे. कारण एकतर त्यांना काही समजत नाही आणि ते कुठे मांडतील आपलं म्हणणं किंवा कुठे कोणाकडे व्यक्त होतील हे समोरच्या व्यक्तीला वाटत नाही, त्याच्यामुळे तो तितकासा घाबरलेला नसतो. आणि एक छोटीशी धमकी जरी दिली की तू हे कोणाला जर सांगितलं तर तुला मारेल, तुझ्या घरच्यांना मारेल, तर त्याच्यामुळे मुलांना ती भीती बसते. आणि मग एकतर हे कळत नसतं की हे माझ्यासोबत काय घडलेलं आहे. त्यांना काहीतरी वाईट घडलंय, काहीतरी विचित्र घडलंय ही भावना निश्चित असते, पण नेमकं काय घडलंय हे त्यांना कळत नाही. आणि त्यांनी कोणाला सांगितलं तर समोरच्या व्यक्तींनाही असं वाटतं की लहान आहेत, काही कळत नसेल, चुकीचं काहीतरी सांगितलंय. या सगळ्या प्रकरणांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवण्यासारखी आहे की ह्या सगळ्या ज्या काही अत्याचाराच्या घटना घडतात यांचा सगळ्यांचा अभ्यास केला तर लक्षात येतं की 90% घटना या ओळखीच्या व्यक्ती, घरातल्या व्यक्ती, शेजारच्या व्यक्ती यांच्याकडनंच घडलेल्या असतात. आणि त्याच्यामुळे ही लहान मुलं जेव्हा बाहेर जाऊन किंवा आईवडिलांना जेव्हा सांगतात की ह्या या व्यक्तीने माझ्यासोबत असं काहीतरी चुकीचा स्पर्श केलेला आहे, त्यावेळेस घरच्यांना असं वाटतं अरे ही तर विश्वासातली व्यक्ती आहे, ही जवळची व्यक्ती आहे आणि ही कसं काय असं करू शकते. म्हणजे लहान मुलांना काहीतरी गैरसमज झालाय या भावनेतून ते सोडून देखील दिलं जातं. दुसरा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा, कधी कधी आईवडिलांच्या लक्षातही येतं, आईच्या, आजीच्या, घरातील जे असतील त्यांच्या लक्षातही येतं की आपल्या मुलीसोबत काहीतरी चुकीचं घडलंय. पण जर ती व्यक्ती घरातलीच असेल, ती जसं आता जी घटना बदलापूरची आहे की शाळेतलीच आहे, तर मग जर मी हे बाहेर आणलं प्रकरण तर त्या व्यक्ती जी घरातलीच आहे तिच्याबद्दल मी अविश्वास दाखवतीये का, म्हणजे घरातलं वातावरण बिघडणार. आणि दुसरं की शाळेतली असेल आणि जर मी सांगितलं तर आता सगळ्याच केसेसचा जर अभ्यास केला तर लक्षात येतं आपल्याला की बलात्काराची किंवा काहीतरी वाईट घडलेल्याची घटना समोर येते, ती 2-4 दिवस खूप उचलली जाते. माफ करा, पण मीडियाकडनं पण ती 2-4च दिवस उचलली जाते, प्रशासन पण त्याच्या बाबतीत 2-4 दिवस बोलतात आणि नंतर सगळं शांत होतं, ते प्रकरण शांत होतं. परंतु कधी हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या ज्या मुलीवरती ही घटना घडलेली आहे तिचं भविष्य काय, तिचं संपूर्ण आयुष्य तिथे संपल्यासारखं होतं. खरं तर होत नाही, परंतु समाजाची जी मानसिकता आहे त्याच्यानुसार ते संपल्यासारखंच असतं. तिचं भविष्य काय, तिचा विचार काय, आत्तापर्यंत जेवढ्या घटना घडलेल्या आहेत त्यामधल्या मुलींचं काय घडलं पुढे, तिथल्या आरोपींना किती आणि कोणत्या प्रकारची शिक्षा मिळाली, त्या मुलींचं भविष्य परत पुनर्वसन करण्यासाठी काय केलं याचा मात्र कोणी विचार करत नाही. त्याच्यामुळे मग कधी कधी घरच्यांनाही असं वाटतं घडलेली आहे घटना, गप्प बस, शांत राहा, कारण पुढे काही होणार नाहीये, आपल्याच मुलीची इज्जत जाणार आहे. त्याच्यामुळे सगळं प्रकरण काही दिवसानंतर, एक 4-8 दिवसानंतर ते शांत होताना दिसतं आपल्याला. आता याच्यामध्ये जसं डॉक्टर साहेबांनी पण सांगितलं की आपल्या मुलींना हे सांगण्याची गरज आहे. म्हणजे मुलींनाच नाही तर मुलांना पण हे सांगण्याची गरज आहे की आपले प्रायव्हेट पार्ट्स किंवा आपली जी काही स्वतःचं शरीर, स्वतःची संपत्ती आहे, त्याच्यातल्या मुख्य कुठल्या भागांना हात लावू देऊ नये. मग ते खेळाच्या माध्यमातून असेल, मस्करीच्या माध्यमातून असेल किंवा उगाचच गमती गमतीत काहीतरी खेळ खेळतोय म्हणून आपले ओठ असतील किंवा छातीचा भाग असेल, मांड्यांमधली जागा असेल, म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत की लघवीची जागा असेल की किंवा मागचे जे काही बम्प्स आहेत ती जागा असेल, तर ह्या जागेंवरती कुठल्याही व्यक्तीने हात लावू नयेत हे आपण पालकांनी सुद्धा मुलांना सांगण्याची गरज आहे. पालक बऱ्याच वेळेला फक्त तू हे कर, तू ते कर, तू अभ्यास कर हे सांगतात, पण हे मोकळेपणाने घरातच जर बोललं तर नंतर जेव्हा त्या मुलांसोबत असं काही घडेल तर ते फ्रीली येऊन मोकळेपणाने आपल्या घरच्यांना सांगतील की यांनी माझ्यासोबत असं असं केलेलं आहे म्हणून. त्याच्यामुळे पालकांनी जास्त मुलांशी बोलण्याची गरज आहे असं वाटतं.
खरं म्हणजे घराघरातला संवाद हा कमी व्हायला लागला आहे की काय, हा मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला आहे. मोबाईल असेल, TV असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सारी लोकं व्यस्त झाली आणि आई वडील दोघेही जर नोकरीनिमित्तानं सतत व्यस्त राहणार असतील तर मुलांकडे फारसा वेळ दिला जात नाही आणि म्हणजे संवादाचा अभाव हा सगळ्यात महत्त्वाचा जाणवतो. तर पालकांमधला संवादाचा अभाव आणि दुसरं प्रतिष्ठा धोक्यात येईल म्हणून तक्रारीच करायच्या नाही, ते घटना स्वतः पीडित लोक, पीडितांचे आईवडील असतील, पालक असतील, हे ती घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात. याकडे कसं?
अतिशय महत्त्वाचं आहे की बऱ्याच वेळेस जर अशी घटना घडली तर जसं मॅडमांनी सांगितलं की घरच्यांना वाटतं की उगीच आपल्या कुटुंबाची बदनामी होईल, आपल्या मुलीची बदनामी होईल, एकतर ते सांगत नाही आणि असं वाटतं की सांगितलं तर काय होणार आहे. कारण की बऱ्याच वेळा जे आपण स्टडी केला या गोष्टींचा, कारण करणारी व्यक्ती जर घरातली असेल तर कुटुंबात सगळ्या गोष्टी निर्माण होतात, किंवा जर ती व्यक्ती एखाद्या संस्थेशी असेल, एखाद्या राजकीय व्यक्तीशी संबंधित असेल तर आपण तक्रार केली तरी त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन पोलीस प्रशासनाचा की ही कुठल्या पार्टीची व्यक्ती आहे, या व्यक्तीचे कुठल्या राजकीय व्यक्तीशी संबंध आहेत, यांचे कुठपर्यंत हात पोचता आहेत, त्याच्यानुसार कारवाई केली जाते. हीच जर घटना एखाद्या गरीब मजदूर कामगार यांच्या संदर्भात घडली तर लगेच कारवाई होते. पण जेव्हा जेव्हा ह्या घटना एखाद्या श्रीमंत व्यक्तीशी, राजकीय व्यक्तीशी किंवा प्रतिष्ठित व्यक्तीच्या बाबतीत घडते तेव्हा शासनाकडनं असेल किंवा पोलीस प्रशासनाकडनं असेल अगदी वेळेवर पावलं उचलली जात नाही. जसं मॅडमांनी सांगितलं की काही दिवस ते तापत ठेवलं जातं वातावरण, नंतर सगळं शांत होऊन जातं, हे नेहमी बघायला भेटतं. म्हणून सर्वसाधारण कुटुंबांमध्ये पण अशी मानसिकता आहे की याचं पुढे काही होणार नाही, म्हणून ते सुद्धा बऱ्याच वेळेस मौन पाळतात. आणि ती जी कोणी बालिका असेल किंवा कोणी स्त्री मुलगी असेल तर ती सुद्धा याच मानसिकतेत असते की पुढे याचं काही होणार नाही, म्हणून तेही शांत बसतात. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं, जसं आपण पालकांच्या बाबतीत काय त्यांची भूमिका असायला पाहिजे, तसं मला वाटतं की जर संस्थेमध्ये जे संस्था चालक असतात त्यांनी जर विचार केला की महिलांना प्राधान्य दिलं, जी घटना घडली त्यात आपल्याला असं लक्षात आलं की तो माणूस मेल अटेंडंट त्या मुलींना चिमुरडींना सोडायचा न्यायचा वगैरे आणि त्याच्यातनं ही घटना घडली. पण त्या ठिकाणी जर एखाद्या महिलेला ही संधी दिली असती तर कदाचित हे घडलं नसतं. दुसरी गोष्ट, जी व्यक्तीला आपण कामावर लावतोय त्या व्यक्तीचं पूर्ण बॅकग्राऊंड चेक केला पाहिजे, त्याची मानसिक परिस्थिती काय आहे हे चेक केलं गेलं पाहिजे. आणि जसं आम्ही वैद्यकीय शिक्षणात आम्हाला नेहमी सांगितलं जातं, मी बालरोगतज्ञ आहे, तर आमचे टीचर सांगायचे की आलेल्या पेशंटला तू तुझ्या मुलाला समजून ट्रीटमेंट दे, म्हणजे तुझ्याकडनं चूक होणार नाही. हीच जर भावना त्या संस्था चालकांनी किंवा ट्रस्टींनी ठेवली की आलेली मुलगी ही माझी मुलगी आहे, असं जर त्यांच्या मनात असेल तर कदाचित या घटना तेवढ्या घडणार नाही. कारण की जशी ती स्वतःच्या मुलीची काळजी घेतात तशी सर्वसाधारण तो शेतकऱ्याची मुलगी असो, कामगाराची मुलगी असो किंवा सामान्य व्यक्तीची मुलगी असो, तिच्या बाबतीत जर तेवढी काळजी घेतली तर कदाचित अशा घटना घडणार नाही असं मला वाटतंय.
खरं म्हणजे शाळा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण सारे बालकं शिक्षणाच्या प्रवाहात आणताना ती ज्ञानमंदिरात येतात, अर्थात शाळेत येत असतात. कारण जे शाळेत उपाययोजना शासन राबवत असतं, शासन आता CCTV लावा, सखी सावित्री समिती करा, असे अनेक उपाययोजना शासन करते. मात्र शिक्षकांची फार मोठी भूमिका आता येऊन ठेपली, त्यांच्यावर चॅलेंजिंग झाले. एकतर शासनाचे अनेक उपक्रम आहेत, त्या उपक्रमात किती सहभागी व्हायचं, प्रत्यक्ष अध्यापनावर किती लक्ष द्यायचं, आणि आता पुन्हा विद्यार्थ्यांची सुरक्षितता, अर्थात ती फार महत्त्वाची.
बरं.
शिक्षकांच्या भावनिकता जी काही आहे, मानसिकता जी काही आहे, ती कशा पद्धतीची असणं, तिच्यात काय सुधारणा करून घेणं हे आवश्यक वाटतं आपल्याला.
सर, तुम्ही महत्त्वाचा मुद्दा सांगितलात की सध्या फक्त शिक्षकांचा पगार बघितला जातो, पण शासनाने शिक्षकांवरती अनेक जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत की ज्या शिक्षकांकडून करून घेतल्या जातात आणि त्याच्यामुळे त्यांना अध्यापनावरती जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं दिलं जात नाही. खरं तर लैंगिक शिक्षण हे शाळेतूनच दिलं गेलं पाहिजे असा कायदा पण होता आपल्याकडे आहे म्हणजे, आणि त्याच्यानुसार पण शिक्षकांनाच हे प्रशिक्षण नाही व्यवस्थित दिलं गेलं की त्यांनी कशा पद्धतीने मुलांना या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत म्हणून. आणि बऱ्याच लोकांच्या मनात हे आहे की लहान मुलांना काय लैंगिकतेविषयी सांगायचंय, त्याच्यामुळे अजून मतप्रवाह वेगवेगळे आहेत की कदाचित हे सगळं शिक्षण दिल्यामुळे अजून वेगळ्या पद्धतीने मुलं घडतील की काय. परंतु आत्ता जेव्हा हे प्रकरण सगळं घडतंय त्यावेळेला खरोखरच सगळेच शिक्षक मी जेवढे पण पाहिले तेवढे बरेच शिक्षक आपल्या शाळांमध्ये ही सगळी मोहीम राबवतात ते मोठ्या प्रमाणात. आणि प्रत्येक शिक्षकाला त्याचा विद्यार्थी हा त्याच्या मुलाप्रमाणे असतो. परंतु कधी कधी शिक्षकांना वेळेअभावी म्हणा किंवा ह्या सगळ्या कार्यक्रमांअभावी त्यांच्याकडे लक्ष देणं नाही शक्य होत. तर शिक्षकांना देखील आधी प्रशिक्षण देणं गरजेचं आहे की त्यांनी ह्या सगळ्या बाबतीत विद्यार्थ्यांशी कशा पद्धतीने मोकळेपणाने बोललं पाहिजे. कधी कधी आपण ह्या सगळ्या गोष्टींना दाबून ठेवण्याचा जास्त प्रयत्न करतो की लैंगिकता या गोष्टीवर बोलू नका, शारीरिक गोष्टींवरती बोलू नका. आणि मग काय होतं की जेवढं जास्त लपवून ठेवणार ना तेवढं त्या विद्यार्थ्यांवर मध्ये जास्त उत्सुकता निर्माण होते. त्याच्यामुळे हे मोकळेपणाने बोलूयात, पालकांनी मोकळेपणाने बोलूयात, शिक्षकांनी मोकळेपणाने बोलूयात. म्हणजे जेव्हा विद्यार्थ्यांना हे कळेल की ही गोष्ट मोकळेपणाने बोलली जाते त्यावेळेला काही घटना घडल्यानंतर विद्यार्थी आपोआप येऊन शिक्षकांसोबत बोलू शकतील. आणि शिक्षकांना जर चांगलं प्रशिक्षण मिळालं तर ते आणखीन मोकळेपणाने विद्यार्थ्यांसोबत बोलतील.
खरं आहे, म्हणजे बोलू नकापेक्षा बोलणं सर्वाधिक महत्त्वाचं झालं आहे. आपण बाहेरच्या विकृतीबाबत बोलतो, बाहेरची विकृती शिक्षण क्षेत्रात प्रवेश मिळवते आणि विकृत स्वरूपाचं वर्तन करते याविषयी बोलतो. अर्थात ते कायद्याने संज्ञान असल्याने कायद्याचा बडगा त्यांच्यावर उगारला जातो, उगारला जाईल, उचित कारवाई होईल, हा नंतरचा भाग. मात्र सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 9वीला असतील, 10वीला असतील, मुलं मुली आणि यांच्यातही अनेक प्रकार घडतात. अर्थात दोष त्यांना द्यायचा, त्यांच्या वयाला द्यायचा की त्यांच्या ज्ञानाच्या अभावाला द्यायचा, हाही मोठा प्रश्न आहे. तर याच्याविषयी काय?
अगदी बरोबर म्हटलात सर की किशोरवयीन जे मुलं असतात ते आपण त्यांना सांगतो की नाही नाही हे चुकीचं आहे, हे करू नको, हे असं मुलींकडे नाही हे करायचं, तुझ्या ह्या ज्या भावना ज्या निर्माण होतात ते जसं डॉक्टर साहेब सांगतीलच अजून की किशोरवयात शारीरिक, मानसिक, भावनिक सगळे बदल होत असतात. मग हे सगळं चुकीचं आहे. म्हणजे त्या व्यक्तीलाच त्या संभ्रमावस्थेत असतो, त्या पौगंडावस्थेत असताना की माझ्यासोबत जे काही घडतंय ते भयानक काहीतरी घडतंय आणि चुकीचं काहीतरी घडतंय. ज्या वेळेला आपण त्यांना हे सांगणार की हे सगळे घडणारं नैसर्गिक आहे, हे सगळं घडतंय, पण याच्यातून तू बाहेर कसा पडला पाहिजे किंवा ह्या सगळ्या गोष्टींना कसं फेस केलं पाहिजे, ही नॅचरल गोष्ट आहे, सगळ्यांसोबत ही घडणारी आहे. जर त्यांना हे समजलं तर ते त्याच्याविषयी काही प्रतिक्रिया नाही देणार किंवा वाईट काहीतरी गोष्ट करण्याचा प्रयत्न नाही करणार. पण आपण सुरुवातीपासून घरी असेल, शाळेत असेल, समाजात असेल, ते सगळं नाही नाही हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, म्हणजे त्यांना इतकं चुकीचं चुकीचं म्हणतो की कदाचित ते त्याविषयी काही जरी घडलं किंवा काही जरी मनात जरी आलं तर ते बोलण्याचा प्रयत्न नाही करत. विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या असतात त्या शैक्षणिक समस्या शिक्षकांमार्फत निश्चितच सोडवल्या जातात, परंतु विद्यार्थ्यांच्या ज्या इतर समस्या असतात त्याच्या बाबतीत कोणाकडे बोललं पाहिजे हे विद्यार्थ्यांना कळत नाही किंवा शिक्षकांवरती इतकी जबाबदारी असते की त्या सगळ्या समस्यांवरती शिक्षकही तितक्या प्रमाणात विद्यार्थ्यांना मदत नाही करू शकत. तर स्कूल काउन्सिलर नावाची जी काही एक पद आहे ते शासनाने भरलं पाहिजे. प्रत्येक शाळांमध्ये जर स्कूल काउन्सिलर असतील तर निश्चितपणे ह्या सगळ्या घटना कमी होण्यासाठी मदत होईल.
खरं आहे, म्हणजे किशोरावस्थेत परस्परांमध्ये आकर्षण निर्माण होणं किंवा शारीरिक, मानसिक, भावनिक हे बदल होत असतात. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग एक, आपण त्यांना याची जाणीव करून देणं, या बदलांमधून समुपदेशन करणं हे देखील महत्त्वाचं असताना संवाद मात्र हरवला आहे हे तितकंच सत्य आहे. कारण म्हणजे घरात आपण किमान जेवताना सर्व एकत्र कुटुंबातली लोक बसतो का? तेवढा वेळ तरी आपला TV बंद असतो का? मोबाईलमधलं आपलं मोबाईलमध्ये व्यस्त असणं बंद असतं का? आणि मुलांशी आपण मोकळेपणानं बोलतो का? याही बाबीकडं लक्ष देणं मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. सर, मला दोन मुद्द्यांवर आपल्याशी बोलायचं आहे. खरं म्हणजे मानसिक, शारीरिक, भावनिक होणारे बदल किशोरावस्थेतले, याच्याविरुद्ध तर तक्रार कायद्याने संज्ञान नसतात, याच्याविरुद्ध या बाबतीत समुपदेशनच आवश्यक ठरतं. आणि दुसरं, घराघरातला कमी झालेला संवाद, कारण आई वडील दोघी जर व्यस्त असले तर मुलांकडे फार वेळ देत नाही, देऊ शकत नाहीत. ह्याच्याने पण अनेकदा मुलं बोलतच नाहीत त्यांच्याशी.
अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण आजकाल आई वडील जर बिझी असतील तर ते स्वतःच आपल्या बालकाकडे मोबाईल देतात. मोबाईल घे आणि शांत बस. त्याला त्यातलं किती कळतं काय कळत नाही, पण तो बघत राहतो, तासन तास मोबाईल बघतो आणि त्यांना त्याच्यावर मनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. दुसरी गोष्ट, हे जे आपल्या वयानुसार होणारे जे बदल आहेत, बऱ्याच वेळेस ग्रामीण भागातले आईवडील असतील, त्यांचं शिक्षण तेवढं नसेल, त्यांच्याकडनं मिळणारी माहिती ही पुरेशी शास्त्रीय असेल की नाही याच्यात थोडीफार शंका येते, पण तरी ते त्यांच्या अनुभवातून आपल्या मुलगा असेल मुलगी असेल त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याहून जे आपले शिक्षक आहेत ते थोडे जास्त या विषयावर ते बोलू शकतील, कारण ते काही सायन्सचे विद्यार्थी असतात, त्यांचा त्याचा अभ्यास असतो, पण ते काही स्पेशालिस्ट नाही आहेत. त्यांच्या परीने जेवढं शक्य असेल ते त्यांच्या भावना काय काय बदल होतात, त्यांचे शारीरिक काय बदल होतात, वयानुसार त्यांचे कुठले अवयव वगैरे सगळ्या गोष्टींचं ते त्यांना मार्गदर्शन करू शकतात. तरी पण एक ठराविक लेवलनंतर जेव्हा काउन्सिलिंगची गरज असेल त्यांना, तर काउन्सिलर किंवा एखाद्या बालरोगतज्ञाकडे किंवा स्त्रीरोगतज्ञाकडे जर त्यांचं म्हणणं मांडलं तर त्यांचं अचूक माहिती कळेल आणि होणारे हे बदल जे सगळे नॅचरल आहेत, जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती त्याच्यातून जाते, हे जर त्यांना व्यवस्थित समजवलं तर कदाचित त्यांच्या काही प्रमाणात ज्या समस्या असतील, त्यांचा काही टेन्शन असेल किंवा काही त्यांचा गैरसमज असतील तर ते दूर होण्यास मदत होईल.
खरं म्हणजे सर, लहान बालक असतील त्यांना कसं आपण साधारणपणे यांची अवस्था विपरीत झाली असं ओळखू शकतो? ठीक आहे, किशोरावस्थेतल्याला आपल्याला लक्षात येतं ते नॅचरली, पण लहान बालक असेल तो चिडचिडपणा करत असेल, एकटा राहत असेल, असं काही ते आपल्याला ओळखू येऊ शकतं का पालकांना?
अतिशय महत्त्वाचं की आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो की आई आली असेल आमच्यासोबत, आम्ही त्यांना सांगतो की तुमचं बाळ तुमच्याजवळ 24 तास असतं, आम्ही फक्त 5 मिनटं तुमच्या बाळाला तपासतो आणि त्याच्यावरून एक निष्कर्ष काढत असतो. तर आमच्यापेक्षा मोठे डॉक्टर तुम्ही आहेत त्यांचे, तुम्ही एवढ्या दिवसापासून तुमच्या बाळासोबत आहेत, त्याचं वागणं बदललं आहे का, त्याची झोप बदलली आहे का, त्याचं तुमच्याकडे बघण्याचं, म्हणजे बऱ्याच वेळेस बालकांनी आम्ही असं म्हणतो की तुमच्या डोळ्यात बघून बोललं पाहिजे, जे काही संवाद असेल तुमचा तो तुमच्याकडे बघून केला पाहिजे. तर आम्ही त्यांना विचारतो की याच्यात काय बदल झाला आहे का. मग बऱ्याच वेळेस आई किंवा वडील किंवा आजी सांगतात आम्हाला, हो याच्या वागण्यात बदल झाला आहे. मग आपण त्यांना विचारतो की असं काही झालंय का, घरात काही कोणाशी भांडण झालंय का, किंवा घरात नवीन लहान बाळ आलंय का, किंवा या बाळाचं दुसऱ्या बाळाशी जमत नाही का, किंवा लहान मुलांमध्ये कधी कधी हेवे दावे असतात, मग तुम्ही दुसऱ्याचा लाड जास्त करतात का. कारण हे जे वय आहे हे खूप नाजूक असतं. या वयात जर त्यांना व्यवस्थित काउन्सिलिंग नाही केली, जर त्यांना त्यांच्या समस्येचं व्यवस्थित उत्तर नाही दिलं, तर त्याचे पुढे जाऊन परिणाम ते हायपर ॲक्टिव्ह होतील, चिडचिड करतील, मग कारण नसताना कधी उलटी सांगतील, कारण नसताना पोट दुखवतील, कारण नसताना डोके दुखवतील किंवा बेड वेटिंगचे प्रॉब्लेम असतील. हे काउन्सिलिंगने बरे होणारे प्रॉब्लेम आहेत. किंवा एखादा मुलगा ठीक आहे अभ्यासात, तो कमी मागे पडतोय, त्यालासुद्धा बऱ्याच वेळेस हेच कारणं असतात. जसं आम्ही एखाद्या बालकाला बघून एक मनात डायग्नोसिस करतो की हेल्दी चाइल्ड आणि सिक चाइल्ड, म्हणजे त्याचे रिपोर्ट येवो नको येवो त्याच्या आधी आमच्या मनात एक संकल्पना तयार झाली असते की हे हेल्दी पेशंट आहे, हे सिक पेशंट आहे. तसं प्रत्येक शिक्षकाला हे माहिती असतं की हा मुलगा नेहमी हसत खेळत राहायचा, अभ्यासात इंटरेस्ट घ्यायचा, खेळात इंटरेस्ट घ्यायचा, जे काही डेली ॲक्टिव्हिटीज असतील प्रार्थनेच्या वेळच्या त्याच्यात सहभाग घ्यायचा, पण आता हा थोडासा मागे पडत चालला आहे किंवा हा थोडासा सुन्न राहतोय, हा थोडा मागे पडत चालला आहे. याच्या मागचं कारण शोधण्याचा जर प्रयत्न केला आपण तर निश्चितच त्याला त्या ठिकाणी काहीतरी कारण समजू शकेल, त्याला न्याय मिळू शकेल असं मला वाटतं.
खरं म्हणजे मूल कुठलंही असू द्या, विद्यार्थी कुठलाही असू द्या, या देशाची राष्ट्राची संपत्ती आहे आणि यांना घडवण्यातच आपली साऱ्यांची भूमिका मोलाची असली पाहिजे. शिक्षक असतील, पालक असतील, आईवडील असतील, यांना विद्यार्थ्याची, मुलाची नेहमीची दिनचर्या ही माहीत असते आणि त्या दिनचर्या व्यतिरिक्त जर वर्तन त्या विद्यार्थ्याचं, त्या मुलाचं घरातलं वागणं बोलणं होत असेल तर मला वाटतं आपण त्याच्याशी संवाद साधणं, त्या बालकाच्या मनात काय आहे हे जाणून घेणं, त्याचप्रमाणे पालक असतील तर शिक्षकांशी संवाद साधणं, शिक्षक असतील तर पालकांशी संवाद साधणं आणि त्यांचं त्या कुटुंबाचं समुपदेशन करून तज्ज्ञ डॉक्टरांपर्यंत पोहोचणं असेल, प्रशासनातल्या व्यवस्थेतल्या योग्य घटकाकडे पोहोचणं असेल, हे मला वाटतं आपण सगळ्यांनी जागृत म्हणून केलं पाहिजे, ही भूमिका निभावली पाहिजे. आणि एकीकडे हा अवेअरनेसपणा करत असताना दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाचा एक भाग आहे की आपण फार अवेअरनेसपणा करण्याचा प्रयत्न करतो, चुकीच्या गोष्टी ह्या चुकीच्याच आहेत, पण अनेकदा अशीही घटना उजेडात येत आहेत की ह्या लहान बालकांच्या आड असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून असेल, कुणाला टार्गेट करण्याच्या हेतूने, कुणाला बदनाम करण्याच्या हेतूने देखील ह्या घटना उघडकीस किंबहुना त्या पद्धतीने त्या समोर आणल्या जातात. असेही घडण्याची शक्यता सर्वाधिक असते. आणि बघा पुन्हा एकदा त्याच्यात काही चांगले घटक आहेत, ते जाणीवपूर्वक समोर चुकीचं होतंय हे माहिती असून पण बाजूला राहतात की आपला त्याच्यात कुठलाच सहभाग नको, चांगलं करण्यातही नको आणि वाईट करण्यातही नको. याच्याकडे कसं पाहता?
बरोबर आहे सर, की आत्ता सध्या जे वारं वाहत आहे तर याच्यामध्ये कधी-कधी असं पण घडतं की मुलींवरती किंवा बालकांवरती अत्याचार होतो हे खरंच आहे, पण कोणाची तरी दुश्मनी काढायची आहे, कुणीतरी कधीतरी काहीतरी चुकीचं केलेलं आहे आणि म्हणून मग त्या व्यक्तीला बदनाम करण्याचा सुद्धा या मार्गाने प्रयत्न होताना दिसतो. तर खरंच एखादी घटना समोर आल्यानंतर त्या व्यक्तीची शहानिशा केल्यानंतरच त्या व्यक्तीवरती, कारण आत्ता जर तुम्ही मागे बघितलं तर काही व्हिडिओज व्हायरल होताना दिसतात आहे, तर उगाचच पब्लिकने येऊन पण त्या व्यक्तीचे चुकीचे व्हिडिओज अपलोड करणं किंवा एकदा झालेली बदनामी भरून नाही येत, तर आधी शहानिशा करून त्या व्यक्तीचा तपास करून की नक्की काय घडलेली घटना आहे आणि नंतर त्या व्यक्तीला शिक्षा देणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण फक्त घटना सध्या या बाल अत्याचाराच्या घडतात आहे म्हणून त्याच्या आड राहून कुणाचीही बदनामी होऊ नये असंही वाटतं. कारण भारतीय राज्यघटनेत असं म्हटलेलंच आहे की एक अपराधी सुटला तरी चालेल, परंतु 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण एका निरपराध्याला शिक्षा व्हायला नको. तसं उगाचच कुणी तर ह्या सगळ्या घटनांचा दुसऱ्यांवरती काहीतरी म्हणजे क्रूरतेने किंवा बदला काढण्यासाठी जर प्रयत्न करत असेल तर तसंही करायला नको. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आधी चौकशी केल्यानंतर मग त्या व्यक्तीला शिक्षा दिली पाहिजे. पण शिक्षा देखील अशी व्हायला पाहिजे की ज्याच्यामुळे समोरची जर एखादी व्यक्ती पुन्हा तसं काही कृत्य करणार असेल तर त्या व्यक्तीला पण वाटलं पाहिजे की आपण हे कृत्य करायला नको. आता सध्या असं झालं की शिक्षेचं प्रमाण इतकं कमी आहे किंवा शिक्षा होण्यासाठी इतका वेळ लागतोय. प्रशासनाने खूप चांगल्या तरतुदी केलेल्या आहेत, खूप कायदे केलेले आहेत, प्रशासन व्यवस्था चांगली आहे की लवकरात लवकर त्या गोष्टीचा निर्णय लागला पाहिजे. पण इतका वेळ लागतोय की त्याच्यामुळे हे सगळे अपराधी निर्धास्त आहेत की बघूयात, काही होत नाही. म्हणून जर एक घटना घडली की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच लगेच दुसरा व्यक्ती ते कृत्य करण्यासाठी कसं काय धास्तावतो? त्या व्यक्तीला भीती का वाटत नाही की मी असं केल्यानंतर काय होईल? तर ह्या सगळ्यांचा पण एक विचार करण्याची गरज आहे.
खरंय, अत्याचाराची कुठलीही घटना ही निषेधार्ह आहे, मात्र याच्या आड कुणाला टार्गेट करणं हे पण उचित नाही. कारण प्रतिष्ठा कमवत असताना फार मेहनत घेतलेली असते आणि ती प्रतिष्ठा क्षणात एखाद्या घटनेने बदनामीच्या रूपानं धुळीस मिळवण्याचं कारस्थान रचलं जाणं, मला वाटतं तेही कायद्याला फार मोठं चॅलेंज आहे आणि व्यवस्थेला चॅलेंज आहे. याही घटना घडू नयेत. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रशासनातले आणि व्यवस्थेतले सर्व घटक, प्रशासन प्रमुख हे फार अलर्ट असणं पुढच्या काळात फार आवश्यक आहे. कारण अशा अनेक घटना समाजात आजूबाजूला घडतात, काही उजेडात येतात, काही येत नाहीत. मात्र या सगळ्या याच्यात जर प्रशासन विशेष अलर्ट असलं तर मला वाटतं अनेक घटना आपण वेळीच ठेचू शकू. आणि कालमर्यादेत न्याय मिळणार असेल, कालमर्यादेत जर व्यवस्थेतल्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या जाणार असतील तर मला वाटतं चुकीच्या घटनांना वेळीच प्रतिबंध होऊ शकेल. अन्यथा येरे माझ्या मागल्या पुन्हा 4 दिवस ओरड होईल, बोलणं होईल आणि पुन्हा नव्याने त्याच घटना घडत असतील तर मला वाटतं आपली दिशा ही निश्चित चुकीच्या दिशेने आपण जातोय हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. खरं म्हणजे बालकांची सुरक्षितता ही फार महत्त्वाची, शाळेतल्या व्यवस्था ह्या देखील महत्त्वाच्या आहेत आणि बालकांच्या सुरक्षिततेसाठीच सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होवुया हा कार्यक्रम आपण घेऊन आलो. पुढच्या भागातही आपण अनेक तज्ज्ञ मान्यवरांशी संवाद साधणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.